लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा विधेयक 2024 रद्द करण्याची मागणी. महाराष्ट्र सरकार बहुमताच्या आधारावर संविधान विरोधी कायदा करून त्यांना मानसिकतेचे गुलाम करण्याचे प्रयत्न करत आहे. समाजाच्या मूलभूत स्वातंत्र्यावर आघात करणारे असंविधानिक विधेयक महाराष्ट्र सरकारने तात्काळ मागे घ्यावे, अन्यथा मानवी हक्कासाठी व संविधानिक न्यायासाठी महाराष्ट्र सरकार विरोधात संपूर्ण महाराष्ट्रावर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भारतीय दलित महासंघाच्या वतीने आज सांगलीमध्ये काढण्यात आलेल्या आक्रोश आंदोलन दरम्यान देण्यात आला. दलित, आदिवासी, शेतकरी, कष्टकरी, कामगार, विद्यार्थी, स्त्रिया व आर्थिक दुर्बल घटकातील उपेक्षित समाजाच्या व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य व नैसर्गिक न्याय या संविधानिक अधिकारावर घाला घालणारे हे विधेयक आहे. यामुळे अन्याय व अत्याचार विरोधात संघटित होऊन लढण्याचे अधिकार संपुष्टात आणणारे महाराष्ट्र विशेष सार्वजनिक जनसुरक्षा 2024 रद्द करण्यात यावे. बहुजन समाजाला लाचार व गुलाम बनवण्याचे हे मनवादी सरकारचे षडयंत्र असून त्यांना लोकशाही संपुष्टात आणून हुकुमशाही लादायची आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणाविरोधात बोलायचे नाही म्हणजे हे भांडवलदारांची हितं जपणारी हुकुमशाही आहे. सदरची विधेयक हे संविधानिक मानवी हक्कांची व संविधानिक अधिकारांची पायमल्ली करत असल्याचे भारतीय दलित महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.